बातमी नाशिकहून. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा, नाशिकचे साधू महंतांनी आग्रह केलाय. कुंभमेळा आधीच नावाचा वाद आता समोर आलेला आहे. कुंभमेळा आधीमध्येच नावाचा वाद हा समोर आलेला आहे. नाशिकच्या साधू महंतांनी हा आग्रह केलेला आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे तर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा असं नाशिकचे साधू महंतांनी आग्रह केलेला आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि याच नावावरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. महंतांनी म्हटलंय की त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे तर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा, नाशिकच्या साधू महंतांनी हा आग्रह केलाय. कुंभमेळ्याआधीच नावाचा वाद पेटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्यासाठी तयारी देखील सुरू आहे. मात्र या कुंभमेळ्याला आता नाव काय देणार यावरती आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. महंत सुधीर दास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुधीर दासजी, त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे तर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा असं तुम्ही मागणी केलेली आहे. काय नेमकी तुमची मागणी आहे या सगळ्या नावामध्ये?
असं आहे की आतापर्यंत जे काही कुंभमेळे झाले त्या कुंभमेळ्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर असंच नामाधीन आहे. सर्व पत्रांमध्ये, गव्हर्नमेंट करस्पॉन्डन्समध्ये या पद्धतीचेच उल्लेख आहेत. आणि त्याची गंमत अशी आहे की कुंभमेळा हा धर्मशास्त्राचा सर्वात मोठा, धर्माचा सर्वात मोठा मेळावा आहे. तिथे धर्माप्रमाणेच काम झालं पाहिजे. धर्म मग तिथे शास्त्र आले, मग शास्त्रामध्ये व्याकरण आलं. व्याकरण तिथे असं सांगतंय की जे लघु अक्षर असलेलं नाव आहे ते आधी घेण्यात यावं. तिथे तालुका किंवा शहर किंवा याचा काही उल्लेख नाही. त्र्यंबकेश्वर तालुका आहे, नाशिक तिथे जिल्हा आहे, तर जिल्ह्याच्या अंतर्गत त्र्यंबकेश्वराला असा न्याय तिथे लागू शकत नाही. तिथे न्याय असा लागतो की लब्ध्वाष्टरितम, लघु अक्षर जे आहे, नाशिकमध्ये तीन अक्षर आहेत, त्र्यंबकेश्वर या शब्दाची फोड केली असता पाच अक्षर तिथे येतात, त्यामुळे नाशिक हे अक्षर आधी घेतलं जातं. त्याचं उदाहरण द्यायचं, देवतांच्याही संदर्भात जे नमस्कार आलेले आहेत, आपण म्हणतो उमा महेश्वराभ्यान्मा, वाणी हिरण्यगर्भाभ्यान्मा, सचिपुरंदराभ्यान्मा, माता पितृचरण कमलेभ्यो नमः. मग तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की नाही, शक्तीला हा पहिला मान दिला गेला आणि म्हणून ते स्त्रियांची नावं सीता रामचंद्राभ्यान नमः असं आलंय. तसं नाहीये. सूत्र सांगतंय की जिथे लघु अक्षर आहे ते आधी घेतलं जातं, म्हणून नाशिक हे नाव याच्यावरती वाद करण्याची वास्तविक काही गरजच नव्हती. आणि मुख्यमंत्र्यांसारख्या हाय प्रोफाईल असलेल्या व्यक्तींच्या पुढे आपण काय सांगत आहोत, हा वाद मिटलेला होता, या वादाला उकरून काढण्याची काही आवश्यकता नाही. आपण चुकीचा संदेश त्यामुळे लोकांना देत असतो. शैव वैष्णव एकच आहेत. त्र्यंबकला तुम्ही स्नान करा, आम्ही नाशिकला स्नान करू, वाद संपला. वाद करण्याची काय आवश्यकता? काही लोकांना पर्पजली या गोष्टीला उकरून काढण्याची सवय लागली आहे, त्यामुळे या गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे आणि मुख्यमंत्र्यांनी देखील या विषयात लक्ष घालावं. आम्ही आज कलेक्टरांनाही निवेदन दिलं, आयुक्तांनाही महानगरपालिकेच्या निवेदन दिलं असता ते म्हणाले की हा विषयाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री घेतील, असा तो विषय झालाय आज.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आणि आपण आपली भूमिका मांडली त्याबद्दल.